आज मुंबई या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या भेटीच्या अनुषंगाने माननीय माननीय उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब यांच्या माध्यमातून भेट या ठिकाणी ठरली होती. तर अचानक जर पाहता या ठिकाणी नुसताच माननीय एकनाथ शिंदे साहेब नाही तर पूर्ण मंत्रिमंडळामध्ये बरेच मंत्रिमंडळाची भेट या ठिकाणी कॅन्सल झालेली आहे. त्यांच्या काही कारणास्तव त्यांच्या कामाच्या निमित्तानं ते सध्या हिमालय प्रदेश हिमाचल प्रदेशमध्ये आहेत, जम्मू काश्मीरमध्ये आहेत आणि त्या अनुषंगाने तिथेच आहेत. तर आता या ठिकाणी दिवसभरामध्ये वाटचाल बघितली तर माननीय उद्धव साहेबांच्या जे पी आहेत त्यांची भेट झाली आणि माझ्या संग दादासोबत आहेत आणि दिवसभर याच यामध्ये आहेत, ते आज संध्याकाळपर्यंत येतील, पण दोन दिवस अजून ते या ठिकाणी मुंबईमध्ये येणार नाहीत. त्यामुळे आमची भेट शनिवार किंवा पुन्हा मंगळवारची तारीख आम्हाला या ठिकाणी प्राप्त झाली. वेळ या ठिकाणी आजची घेतलेली होती लिगली प्रोसेस प्रमाणे आणि ह्या ठिकाणी त्याच अनुषंगाने आमचा प्रयत्न होता, पण आज त्यांच्या वैयक्तिक काही अडचणीमुळं आज त्यांची भेट होऊ शकली नाही. पण आम्ही अजून दोन दिवस वाट बघतोय आणि पुन्हा भेटीसाठी जी तारीख शनिवार किंवा मंगळवार ह्या दोन तारीख उपलब्ध आहेत त्या तारीखमध्ये जी तारीख उपलब्ध होईल त्या तारखेला पुन्हा आम्ही या ठिकाणी मुंबई या ठिकाणी माननीय श्री महेंद्रभाऊ चंदाळे आणि मी स्वतः या ठिकाणी आम्ही येणार आहोत. हा लढा पूर्ण यशस्वी होत नाही तर मात्र आम्ही पाठ पाठपुरावा सोडणार नाही हे ते मात्र सांगतो. धन्यवाद.
सन्माननीय उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब यांच्या समवेत बैठक होऊन पुढची रणनीती ठरणार होती, परंतु अचानकपणे त्यांचा विदर्भाला लागलेला दौरा त्यामुळे आजची बैठक ही रद्द झालेली आहे. परंतु आम्हाला शनिवार किंवा मंगळवारची वेळ साहेबांनी देतो असं सांगितलेलं आहे. त्यामुळं आगामी काही दिवसातच आपल्याला ज्या पद्धतीने हा सगळ्यांना न्याय मिळवून द्यायसाठी जो लढा चालू आहे तो जोपर्यंत पूर्णत्वापर्यंत जात नाही तोपर्यंत आपण प्रयत्नशील राहायचं आहे. महाराजांना मी विनंती केली, कारण साहेबांनी लेखी पत्रही सन्माननीय खात्याच्या मंत्री महोदयांना दिलेलं आहे, ते महाराजांनी पाहिलेलं आहे. त्यामुळं यामध्ये कुठलीही ते मात्र शंका नाही की लवकरात लवकर यामध्ये योग्य काहीतरी मार्ग निघेल. परंतु आता तुर्तस आपल्याला हा तुर्तस आपल्याला या ठिकाणी शिंदे साहेब नसल्यामुळे आणि सामंत साहेबांचाही अत्यंत तातडीचा दौरा लागल्यामुळे आजची बैठक ही होऊ शकलेली नाहीये.
असल्यामुळे
परंतु येत्या शनिवारी किंवा मंगळवारी आपली बैठक होणार आहे आणि नक्कीच आपल्याला योग्य न्याय मिळणार.
हा लढा पूर्ण होईपर्यंत आम्ही दोघांनी पाठ सोडणार नाही, त्यात ते शंका नाही. आमच्याकडे सध्या जे खात्याचे माननीय असे म्हणजे दोन तारखेला ह्या सगळ्या गोष्टी तयार केलेल्या आहेत, त्यामुळे कोणी देखील मनामध्ये शंका करायची गरज नाही, शंका करायची गरज नाही. ज्या पद्धतीने बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. महेंद्रच्या माध्यमातून जर पाहिलं दोन दिवसात मिटिंग झाली, त्या दोन दिवसामध्ये तयार केलेली आहे. पण माझी दोन दिवस तब्येत बरी नव्हती, त्यामुळे पुढे गेले असते. पण आज माननीय श्री एकनाथ शिंदे साहेबांनी शंभर टक्के भेट होणार होती, पण आज तेच बाहेर असल्यामुळं त्या ठिकाणी भेट थांबले. जर रात्री बारा वाजता जरी आले, एक वाजता जरी आले, दोन वाजता जरी आले तर ते शंभर टक्के भेटणार असे बोलणं या ठिकाणी झालेलं आहे. पण त्यात ते शंका नाही, पण ते आले पाहिजेत, आल्याशिवाय भेट होणार नाही हे तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. पण आम्ही पुन्हा एकदा एक समंजसपणाचं एक वाटचाल करून मान्य अजून दोन दिवस मान्य मंत्रिमंडळाची वाट बघतोय आणि हा लढा यशस्वी होत नाही तर आम्ही पाठपुरावा शंभर टक्के करू, एवढं सांगतो. धन्यवाद.